नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी भेट झाली. सध्या सगळीकडे गणपतीचा माहोल झाला आहे. गणपती येत आहेत, सगळ्या मंडळांची आगमनंसुद्धा सुरू आहेत. अं, आम्ही सुद्धा आमच्या मित्राचा गणपती आणायला पेणला गेलो होतो. तर आम्ही एक छोटासा व्हिडिओ केला आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल.
हॅलो गाईज, आमचे मुकादम, आमचा सफारी आणि ही आमची मोठी सी एन जीची लाईन सुरुवात झालेली आहे.
आणि हे होतं सगळ्यात मोठं आमचं ह्या दिवसाचं सरप्राईज. आम्ही घेऊन जाणार होतो फोर व्हीलर, पण अं, मूर्तिकाराने सांगितलं मूर्तीची हाईट जरा वाढलेली आहे पाटामुळे, तर तुम्हाला टेम्पोची व्यवस्था करायला लागेल. आमचा मित्रच आहे राजू तळेकर म्हणून, त्यांनी आम्हाला टेम्पोची व्यवस्था करून दिली. त्याचा स्वतःचा टेम्पो असल्या कारणाने आम्हाला ते सोपं पडलं.
अशी एनर्जेटिक पोर असली ना सोबत तर मजा येते.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय
पेनला पेनला
पेनला
दिलीप, शुभम, सागर वैद्य, आकाश लाड.
श्रीवास्तव. दादाला आपण दिलेला होता वेळ अकरा साडे अकरा पर्यंत पोहोचू, पण आपण जस्ट पोहोचलेलो आहोत. आपले मित्र गेलेत आतमध्ये. हे दादाचा कारखाना आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण दादाकडनंच घेतलेला आहे गणपती. आपली पोरं आहेत तिकडे. व छानपैकी गणपती बाप्पा दिसत आहेत आपले. आनंद काही राहत नाही बघा, मुकादमच्या तोंडी चेहऱ्यावरती दिसून येत आहे. तर नवा
तुम्हाला सुद्धा तुमच्या घरचा बाप्पा जर हवा असेल तर तुम्ही पाटील आयडल्सला नक्की भेट द्या. अं, तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकूच.
काल एक वाजला ना आपल्याला. काल आम्ही एक वाजत होतो. कधी कधी एक, कधी कधी काय सांगता नाही टाइम.
अरे एवढाच होता.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे, नाथांचा नाथ तू.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
पंधरा मिनिटं थांबू शकतात म्हणजे
तो अभी तेरे को इधर किधर मिलेगा?
तसं नाही, इथे लोकल भरपूर आहेत. त्याच्याकडे जाऊया ना, welcome वाल्याकडे. हा
welcome
अरे मैं वही
बाई,
वाल्याकडेच जायचं होतं,
बोल रहा.
त्याच्याकडे जाऊया. हा म्हणून मग दहा मिनिटं पंधरा मिनिटं ऐसा कुछ नहीं ये कभी ये कैसा खाया, ये कभी बोला है खाया उधर.
तिकडेच जायचं होतं, पण काय माहिती आहे काय, एकाचा प्रॉब्लेम आहे फक्त, बाकी काय नाही.
हे बघ,
आपण तर होतो चौघ जण, आम्ही आणि तू आणि हा काय बनमस्का पाव मागू ना.
प्रॉब्लेम एकाचाच आहे, प्रॉब्लेम एकाचाच आहे रे तिकडे. आपण तरी खाऊ काय ती. हा, आम्ही आता किती वाजलेत रे? साडेबारा,
वाजले दीड.
एक पंधरा.
एक पंधरा झालेत.
हाय गाईज,
आकाश तुला काय बोलायचंय? सागर वैद्य तुला काय बोलायचं?
आम्ही येणार होतो अकरा वाजता आणि आता वाजले दीड.
सालाबाद प्रमाणे यावर्षी उशीर झालाय आम्हाला.
हम्म.
अं, त्याचं कारण दिलीप ना- नागदेव आहे.
दिलीप मागे बसलाय, मागे दोघांना शुभम पण आहे मागे.
दिलीपला आम्ही अछूत केलंय आज.
तर आम्ही असे थोडे थोडे अपडेट देत राहू तुम्हाला,
शुभम the tiger. शुभमचा इन्स्टा I D बोल, शुभमचा इन्स्टा I D बोल, कळेल ना?
ते कळेल लोकांना, लगेच कळतं, त्याला बघूनच कळतं लोक.
ठीक आहे ठीक आहे चालेल. अच्छा ठीक आहे चालेल.
तर आता आम्ही हळूहळू निघतोय मुंबईसाठी.
मुंबईसाठी
बाप्पाची मूर्ती टेम्पोमध्ये बसवली आहे, तर निघूया. गणपती बाप्पा
चला. मोरया
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया.
मोरया.
भेटूया.
जातांचे कार्ड परत येऊन मागे पुढे करू.
पाच मिनिटं झालेले आहेत. आपण आलेलो आहे welcome restaurant, सागर वैद्यचं स्पेशल
त्याला विचार टेम्पो लावायचा आहे, कुठे लावू?
जेवणाचे ठिकाण आपलंच आपलं हॉटेल आहे.
टेम्पो लावायचं ठिकाण
काका आप्पावाला नाही रे, नाही नाही, तो गावी गेला.
असणार ना.
पुढे लावू का?
हा लाव कुठे लाव, ह्याच्या समोर लाव, बरोबर वेलकमच्या समोर, गेटच्या समोर लाव.
सामजी समोरच लाव ना, डायरेक्ट त्या गेटवरच जाऊन दे ना. काय बोलायचं आराम.
समोर
बॅगा वगैरे, लॅपटॉप वगैरे.
मला बोलला.
अरे कोणाला उतरवलं नाही ना.
बघा, माझ्या हातामध्ये आयफोन आहे थर्टीन आणि मी थर्टीन आयफोनचा हा पुरेपूर वापर करतोय, कारण आम्ही ज्या ठिकाणी आलोय त्या ठिकाणी फोनचा वापर प्रॉपर झालेला पाहिजे.
तो काहीतरी बोलला.
तुम्ही ना समजत असाल तर समजून घ्या, मी कोणाला असं नाव घेत नाही.
आणि तू welcome केलं.
Welcome बोलतोय. आयफोन थर्टीन याचा पुरेपूर मी वापर करत आहे. बघा, आता आपण जेवायला बसतोय.
अय्या, कोंबडा आला ना, ते उतार दिया वो.
हाँ, वो सब्जेक्ट चालू था ना अपना आगे कि क्या सब्जेक्ट पे मतलब.
अरे हाँ, वो भाई मेन मुद्दा क्या है कि इसको तीस रुपए के पेट्रोल के लिए इसने इसको उतारा गाड़ी से, तो उसका पूरा क्या है प्रॉब्लम?
सीन क्या हुआ था मालूम है? अरे वो भी
फिर मैंने लाया उसको, मैंने उठा के लाया.
अरे भाई, उसके बाद है ना डिसीजन लिया.
क्या लिया डिसीजन? किसके गाड़ी में बैठेगा नहीं,
गाड़ी मतलब ऐसा जिसने उतारा था ना उसकी गाड़ी खड़ी भी रहेगी ना तो भी हाथ नहीं लगाते.
उसको नहीं बोला, उसने भी डिसीजन लिया, जिसने मुझे उतारा उसको मैं पटरी से उतारूंगा,
पटरी से उतारेगा.
बोला
लाइन के पटरी से.
लेकिन मैं खुद भी उतरा था.
हुआ भगवान, मतलब ऐसा भगवान ऐसा ही देख, ऐसा ऐसा होता है.
मैं बोला अपन कोई नहीं चलेंगे, अपन कोई नहीं जाएंगे गाड़ी से, अपन चलते जाएंगे, नहीं तो रिक्शा से जाएंगे, तीनों नहीं जाएंगे.
हाँ
लेकिन उसको उतारा क्यों,
तीन जन बैठे थे. हाँ,
क्यों?
ये सब्जेक्ट था.
हाँ, बात वो है तीस रुपए के पेट्रोल के लिए.
हाँ
हरकत ही ऐसा कर रहा था.
क्या हरकत है, हाथ नीचे ले.
हरकत हरकत शुभम हरकत.
क्या बोल रहा है, हरकत बिरकत बोल रहा है भाई,
हाँ,
और तू उतरा क्यों?
गलत है.
अब क्या करेगा,
उसको मालूम है खुद की गलती है,
स्वाभिमान.
स्वाभिमान, एटीट्यूड.
उसको मालूम है उस खुद की गलती हो गई है.
गलती किसी की नहीं होती,
गलती क्या थी, गलती क्या थी?
और
गलती क्या थी?
गलती किसी की गलती
और
हाँ भाई, गलती पॉइंट बोल, पॉइंट बोल.
किसी की नहीं होती.
उसकी आ, आशा आशा उजल आशा बोलते ना, उधर
एक मिनट एक मिनट, तू आशा वैशा छोड़, तू तेरा दो पॉइंट बोल, तू तेरा दो पॉइंट बोल.
आशा आशा मेरे को बोलना ही नहीं.
उधर उतरा, खुद के मर्जी से उतरा, गाड़ी तो रुका था, लेकिन ये तो मैगी तो बैठा उधर.
मैं पहले ही जीत गया जीत गया हूँ.
जीत गया हूँ, पहले ही जीत गया हूँ.
शुभम दिखा, शुभम दिखने के बाद हाँ मेरा दोस्त आया तो मैं अभी इसके गाड़ी पे क्यों बैठूं, जा रहा हूँ मैं उधर फिर से.
वो तेरा दो पॉइंट बोल, तूने क्यों उतारा वो, फिर उसका दो पॉइंट
नहीं नहीं नहीं, मेरे को कुछ नहीं बोलना. I I don't I don't
कुछ तो बोलना पड़ेगा भाई.
बोलना तो पड़ेगा.
have I don't I don't have
जनता जानना चाहती है, जनता जानना चाहती है.
इंग्लिश में बोला भाई, वो इंग्लिश में बोला है, फिर तो तेरे को बोलना ही पड़ेगा.
चार चार कुछ एक्स्ट्रा सीखा है.
लेकिन ये लफड़ा बहुत नेक्स्ट लेवल पे जा सकता था, जा सकता है, जा रहा है.
तेरा उसका आधार कार्ड लिंक नहीं है ना?
सामने वाले को करना है, तानना है तो तान लो भाई, हमको कुछ
अभी सामने वाला वो भी है तो वो भी बोल सकता है ना दिलीप.
करना है तेरे को, बड़ा करना है इसको,
बड़ा नहीं है.
हाँ दिलीप, ए सामने वाला वो भी है ना, वो भी बोल सकता है ना.
दूर रहना है
हाँ वो भी है, वो तो है ही है जो, लेकिन ठीक है
इससे, दूर रहेगा क्या तू अभी?
रही है.
मैं मैं रोक नहीं सकता था. क्यों रोक नहीं सकता था? क्योंकि मेरे को पता नहीं था क्या चालू है.
लेकिन तू था ना बीच में.
मैं था बीच में, मैं बोलू क्या, लेकिन
हाँ एक्चुअली क्या हुआ मेरे को भी नहीं पता चला.
मला तर माहीतच नाही. हा तू सांग. नाही त्याला तर काय बोलायचं नाही. शुभम शेवटी शुभमच्या जागेवरती येऊन बसला तो. अरे मी मध्ये बस- मी बोलू काय लोकांना?
तुमचं ते ढगा ढग दाखवता तुम्ही, ढग दाखवताय.
ढग बघा, ढग ढग.
पत्त्याचे डग.
बोल.
असं असं मुलं आहे पोरांनो, तर सावकाश सावकाश, कोणावरती लगेच लगेच विश्वास करू नका.
चेहरा चेहरा साधा भोळा आणि लफडे सोळा. चेहरा चेहरा साधा भोळा, लफडे सोळा.
सोचा, विचार करा, जनता जानना चाहती है.
आपल्या माणसांबरोबर वाईट वागायचं, बाहेर बरोबर.
हे ना टेम्पो मध्ये खायला दे.
अशा प्रकारे इथे विश्वासघात झालाय.
खूप धोकादायक आहे हे सर्व.
तरी पण मित्र एकत्र आले. हा, ते असं असं बोलले नाही की तो काय येतोय, मी कुणा काय मी काय येतोय त्याच्या.
नाही बोलला मला तो मंडपात बोलला होता, वो आ रहा है तो मैं नहीं आएगा.
बोलला काय बोलला होता?
तो मैं बोला तू कॅन्सल,
हे जेवण कॅन्सल
आणि फिर बोला
पण
कर,
जाएंगे.
माझं माझं असं मत नाही पाहिजे, किती काय झालं तरी सोबत येतो.
जेवण बंद करा, जेवण.
असं कपटी पण नाही माझं.
असं माझ्या मनात नसतं, मी सगळ्यांना घेऊन येतो.
माझं पण कपटी पण नाही असं की तो येतोय तर मी नाही.
आम्ही आम्ही आमच्या मित्रासाठी आलोय. हा इथे आपला सागर वैद्य ह्याच्यासाठी आलोय.
नाही नाही नाही.
बाकी कोण तुझे मित्र नाही?
नाही म्हणजे.
इसका हिसाब कर, इसका हिसाब कर.
वैद्य
ये तू इसके साथ आ, हम तीनों जाते, वो वैद्य के साथ आएगा.
तू सुन रहा है ना? ए तू सुना ना.
सुना भाई, अभी क्या बोलने का, माझं कपटी पण नाही असं. हा दिसतंय आता.
आणि असंच घरी जात असताना आम्ही ठाण्याच्या रस्त्याला लागलो, कारण की आम्हाला विरारला जायचं होतं. तर आम्ही घोडबंदर करून जाणार होतो. तर दोन्हीकडचे रस्ते सेमच दाखवत होते. घोडबंदर रोडला टाकले, अर्ध्यापर्यंत पोहोचलो, ठाण्यापर्यंत पोहोचलो आम्ही. ठाण्यापर्यंत पोहोचलो आणि थोडीशी ट्रॅफिक लागली. ट्रॅफिक लागली, आम्हाला वाटलं सुटेल. ती ट्रॅफिक एवढी लागली की दी आम्ही दीड ते दोन तास एकाच जागेवरती होतो. यातलं फक्त आकाश आणि सागरलाच माहिती होतं, कारण की बाकी सर्वजण तर झोपले होते. त्याच्यानंतर जो एका माणसामध्ये जो फ्रेशनेस आलाय तो तुम्हाला पुढे दिसेल.
तर मित्रांनो आता आम्ही घोडबंदर क्रॉस केला, दोन तासाचा रस्ता, पूर्ण घोडबंदर जाम आहे. पूर्ण घोडबंदर, दोन ट्रक मोठे कमर्शियल्स मध्येच बंद पडले, त्यामुळे आम्ही दोन तास पूर्ण ट्रॅफिकमध्ये होतो. आता आम्ही घोडबंदर क्रॉस करून प्रॉपर विरारच्या रस्त्याला लागलो आहोत. आता आमचे मॅगी दादा, आम्ही तरी झोप काढली आहे पण आमच्या मॅगी दादानी काही झोप काढली नाही आहे आणि ते आताही तर ताजे दिसत आहेत चेहऱ्यानी. आज वातावरण पण छान आहे, पावसाळी आहे एकदम, बाजूला हिरवळ आहे, बघू शकता तुम्ही. पाऊस चालू झाला आहे, आम्ही चाललोय हळूहळू चाळीस पन्नासच्या स्पीडने.
सरळ जाऊ दे आणि अशी असं करून टाकूया. हा.
ते गणपती बसला. फायनली आपण पोचलेलो आहे वैद्याच्या घरी.
हा, येऊ दे येऊ दे, चल येऊ दे येऊ दे.
हा, मी पकडले, तुम्ही पकडा. नका
हा, नाही नाही, मी काय नाही करत, तू कर.
आरामात.
शुभम तू कर.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, चोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे.
येईल येईल.
ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.